महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या सोलापूर येथील श्री सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेला आजपासून होणार सुरुवात, लाखो भाविक दाखल. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या सोलापूर येथील श्री सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेला आजपासून सुरुवात झालेला आहे. आज दिनांक बारापासून या यात्रेला प्रारंभ होत आहे. श्री सिद्धरामेश्वर स्थापित अडुसष्ट शिवलिंगांना रविवारी दिनांक बारा रोजी तैलाभिषेक करून हळद लावण्यात येणार आहे. त्यानंतर सुमारे सतरा किलोमीटर अंतराची नंदीध्वजाची नगरप्रदक्षिणा सुरू होईल. यावेळी अक्षता सोहळ्याचे निमंत्रण दिले जाणार आहे. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा अक्षता सोहळा सोमवार दिनांक तेरा संमती कट्ट्यावर पार पडणार आहे. शनिवारी मध्यरात्री हिरेब्बू वाड्यात नंदीध्वजांना लोणी, हळद, चंदन लावून पाणी घालण्यात आले. त्यानंतर नंदीध्वजांना घोंगडी गुंडाळण्यात आले. त्यानंतर नंदीध्वजास हरडे पाटलीने सजवण्यात आले. मानाच्या पहिल्या व दुसऱ्या नंदीध्वजास साज चढवण्यात आले. त्यानंतर हिरेब्बू वाड्यातील शिवलिंगास नैवेद्य दाखवण्यात आले. रविवारी मानाच्या सातही नंदीध्वजांची शाही मिरवणूक निघणार आहे. दिनांक बारा रोजी सकाळी साडेआठ वाजता हिरेब्बू वाड्यापासून नंदीध्वजाची शाही मिरवणूक निघणार आहे. सकाळी अकरा वाजता नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिरात आल्यानंतर योगदंडाच्या साक्षीने अमृतलिंगास तैलाभिषेक घालण्यात येईल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.